नमस्कार सर, माझं नाव गगन आनंद कुमार खिवनसरा. मी पालखे रोड इथं माझं किराणाचं शॉप आहे. मी जवळजवळ इथं 35 वर्षापासून इथं आमचं दुकान आहे. सध्या जे आमदार आहेत नरहरी साहेब झिरवाळ, त्यांनी बऱ्याचशा प्रमाणात कामं केली आहेत. दिंडोरीत झाले या दिंडोरीच्या आजूबाजूच्या तालुक्यात त्यांनी कामं केलेली आहेत. तसं बघितलं तर गावाचा विकास हा नेहमीच प्रमाणे होत गेलेला आहे. गावात जी आता MIDC नवीन कंपनी आलाय, त्याच्यामुळे गावात सुद्धा उद्योगधंदे वाढले, तरुण पिढींना नवीन रोजगार मिळतोय. म्हणजे आणि तसेच गावातले जे शिक्षण झाले चांगले मुलं आहेत, समजा इंजिनिअरिंग झालं या अजून काही डेव्हलपमेंटमध्ये जे मुलांनी शिक्षण घेतलं, त्याच्यामुळे मुलं चांगले चांगल्या नोकरीला लागले, त्यांना चांगले पॅकेजेस मिळत आहेत आता. तसेच आता बघितलं तर ते नवीन आता दिंडोरीतला जो हायवेचा जो रस्ता चालू आहे, त्याच्यासाठी ते प्राधान्य देऊ राहिले, त्या रस्त्याचं परत काम नीट व्यवस्थितपणे व्हावं यासाठी या दिंडोरीत जे अडचण आहे ते वाहतुकीसाठी, त्यासाठी ते आता प्रयत्न करतायत.
आपण आमदार करू सारे नरहरी झिरवाळ साहेबांना.